नमस्कार, मी अमोल सिरसुल्ला, ही माझी पत्नी पूजा सिरसुल्ला. मला आमच्या लग्नाला आता 9 वर्ष होत आले जवळपास. मग आम्हाला मूलबाळ होत नाही म्हणून आम्ही सरांकडे आलो होतो. मग सर ओळखीचे आहेत त्या हिशोबाने मग सरांकडे आलो होतो. मग त्या त्या सरांकडे येऊन आम्ही 5-7 वर्षापूर्वी सरांकडे आलो होतो. त्यावेळेसच सरांनी आम्हाला लॅप्रोस्कोपी करून ते एक ऑपरेशन करायचं सांगितलं होतं. पण त्यावेळेला ही ऑपरेशन करायचं म्हणून घाबरत होती.
मी घाबरत होते त्याच्यामुळं.
मग मी पुणे, मुंबई, नाशिक बऱ्याच ठिकाणी फिरलो, मग कुठे काही फरक नाही पडला. मग पुन्हा सरांकडे आलो आहे. मग सरांनी ते ऑपरेशन केलं आहे, ती माहिती सांगेली.
मला तो त्रास होता, म्हणजे मला जन्मताच एक त्रास होता, त्याच्यामुळे माझे ते 7-8 ऑपरेशन झाले होते त्याचे. ते त्याच्यानंतर आत्ता ते पिरियडमध्ये माझं पोट दुखायचं, खूप त्रास व्हायचा मला. मग सरांना भेटलं तर सरांनी ती स्कॉपी सांगितली. ती स्कॉपीची मला खूप भीती वाटत होती. त्यासाठी मी दुसऱ्या डॉक्टरांचं ओपिनियन घ्यायचं म्हणून बऱ्याच ठिकाणी फिरले. मुंबईसारख्या बऱ्याच ठिकाणी फिरले, डॉक्टरांना दाखवले. सगळ्या डॉक्टरांनी मला स्कॉपीचंच ऑप्शन दिलं होतं, जसं या डॉक्टरांनी सुरुवातीलाच सांगितलं होतं मला. मग नंतर शेवटी डिसिजन घेतला. मग आज 7-8 वर्षांनी लग्न होऊन 8 वर्ष झाले आमच्या लग्नाला, 8 ते 9 वर्ष. तर इथे पुन्हा इथे आलो, डॉक्टरांना सगळं दाखवून परत ते सर म्हणे तुम्ही खूप लेट केलं <laughs> जेव्हा सांगितलं तेव्हा. पण आता केलं आहे ऑपरेट, सरांनी एकदम व्यवस्थित ऑपरेशन केलं. मला आता ऑपरेशन झाल्याच्या 6 तासांनी लिक्विड वगैरे सगळं दिलं, ज्यूस वगैरे, तर काही त्रास झाला नाही. एकदम व्यवस्थित ऑपरेशन झालं. 2 दिवसांनी मला घरी सोडलं त्यांनी. घरी सोडल्यावर पण मला काहीच त्रास झाला नाही. ऑपरेशन माझं एकदम सक्सेस झालं छानपैकी. आता जो प्रॉब्लेम होता तो सगळा प्रॉब्लेम माझा सॉल्व्ह झाला त्या ऑपरेशनमध्ये. मला टॉयलेट त्रास होत होता, संडासला त्रास होत होता, आता तो पूर्ण सगळा त्रास माझा कमी झाला आहे. आणि इथे डॉक्टर पण खूप छान आहे.
डॉक्टर.
डॉक्टर सगळा इथला स्टाफ पण खूप सपोर्टिव्ह आहे, खूप छान लक्ष देतात सगळं, आणि हॉस्पिटल पण छान आहे. तर आपण डॉक्टरांपासून बऱ्याच गोष्टी अशा महिला लाजून किंवा काही गोष्टी लपवतो किंवा असं न करता आपण आपल्याला काय काय त्रास आहे तो सगळं डॉक्टरांना सांगितलं तर ते सॉल्व्ह होतात आपले. इथं अर्चित हॉस्पिटल, डॉक्टर अमित ताजणे खूप छान डॉक्टर आहेत ते. एकदा अवश्य भेट द्या त्या हॉस्पिटलला, आपले सगळे प्रॉब्लेम तिथं सॉल्व्ह होतील. माझा तर पूर्ण प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला इथे. धन्यवाद.